मला स्फूर्ती दिली त्या सद्गुरू संत श्री गजानन महाराजांचे ऋणी आहे. त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्याच आशीर्वादाने मी कुठेही क्लास न लावता पुस्तकी आणून पुस्तक ज्ञान घेत प्रत्यक्ष प्रॅक्टिकल करत मी आतापर्यंत 30 वर्ष केक घातलेली आहेत. या 30 वर्षाच्या कालखंडामध्ये माझ्याकडे जुने पुस्तकं खूप आहेत. 58 सालचं पुस्तक आहे आणि आता मी ज्या पुस्तकावरून सामुद्रिक हस्तरेखा शास्त्र, विवाहाची ऐतिहासिक परंपरा आणि चिकित्सा, वर्तक श्री र वर्तक SR Vartak सरांचं पुस्तक आहे. हे पुस्तक आहे 1968 सालचं पुस्तक आहे, 68 साल. तर त्या पुस्तकात त्यांनी वधूवरांची तळ हातावरून परीक्षण कसं करायचं याचं पूर्ण विश्लेषण केलेलं आहे. जवळजवळ आयुष्य रेषा, मस्तक रेषा, भाग्यरेषा, मंगळ रेषा, रवी रेषा, शुक्र कंकण ह्या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण त्या पुस्तकात दिलेलं आहे. गेले 12 ते 15 दिवस मी ह्या पुस्तकावरून वाचन करून नोट्स काढायचा प्रयत्न करतोय. आता त्या पुस्तकामध्ये एकसारखे वाक्य दिलेले आहेत, पण त्या ह्याच्यामध्ये काही स्केचेस टाकणं गरजेचं होतं मला. आता एका वाक्यात आयुष्यरेषा अशी वळाली, मग आता ती तुम्हाला एका नवीन माणसाला ती आयुष्यरेषा कशी वळाली असेल हे सांगणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी ते स्केचेस टाकणं चालू आहे. मग आता मी एक आकृती तयार केली आणि त्याच्यावरती आयुष्यरेषा दाखवली आणि त्याच्यापुढे त्याचं महत्व लिहित गेलो. मी गेले 10 ते 12 दिवस मी हे काम करतोय, कारण मला एक वेगळा विषय हाताळायचाच होता आणि हे पुस्तकी समोर पुस्तक असल्याशिवाय साध्य नाही आणि ते पुस्तक ज्ञान उतारा केलेला नाही, ते वाचून मी माझ्या भाषेत, माझ्या बोली भाषेत मी लिहिलेलं आहे, जेणेकरून मला समजेल. अशा पद्धतीने मी नोट्स काढतोय. अजून काय नाही, अजून भरपूर बाकी आहे. दुसरं अजून एक आहे, मी आणि अभिलाष बागजीवाले आहेत तिथे, हाताची उंचवटे तर हाताच्या रेषा ह्या तुमच्या पत्रिकेप्रमाणे मॅच होतात का? होय, मी अनेक वेळा ह्या अभिलाष बरोबर, गणेश कुलकर्णी यांच्या बरोबर तळ हाताचे उंचवटे आणि तुमच्या पत्रिकेतले शुभ अशुभ ग्रह ज्या भावात आहेत, कुठल्या भावात आहेत, कुठल्या राशीत आहेत, म्हणजे शत्रू राशीत आहेत किंवा मित्र राशीत आहेत किंवा न्यूट्रल आहेत, हे जसंच मी जसं हस्तरेषेवर वर्णन केलं तसंच वर्णन पत्रिकेप्रमाणे आतापर्यंत आलेलं आहे. मी अनेक वेळा, आज मी त्याच्या अभिलाष बरोबर मी 3 वेळा बोललोय, 3 वेळा, तिन्ही वेळा पत्रिका मी क्रॉस चेक केलेल्या आहेत. अभिलाष बोल. अक्षय माईक ओपन कर.
हा, आज आपण ते केला गेला. आज जेवढ्याही पाहिल्या त्याच्यातले तर मोस्ट ऑफ the पत्रिका आपल्या हात आणि याच्यानुसार मॅच झालेल्याच आहे. आणि एक आता कोणती पाहिली आपण, ते काय ऑफिसर होते, कोण होते ते?
एक क्लास एक डीवायएसपी होते, डीवायएसपी, त्यांची पत्रिका मी बघितली, हस्तरेषा मी बघितल्या आणि त्यांची कुंडली त्याला ऑनलाईन, म्हणजे अशातला भाग नाही की मी मागं बोलतो, अजिबात नाही.
हा.
त्यांच्या समोर, त्या यजमानासमोर त्याला ऑनलाईन व्हॉट्सअपवर कॉल केले. ते यजमान पण ऐकतात मी केलेलं प्रेडिक्शन आणि त्यांनी अभिलाष बागजीवाले यांनी काढलेलं कुंडलीचं प्रेडिक्शन सेम आलेलं आहे. मी अनेक वेळा प्रयत्न करतो, प्रयोग करतो. त्याच्यात हा एक मुलगा अभिलाष आहे, तो मला साथ देतो चांगली, तो भाग नाही, त्याच्याबद्दल त्याचे मी उपकार अतिशय चांगले माझ्यावर आहेत आणि मी त्याचे आभार पण व्यक्त करतो. चला सुरुवात करू. हातावरील उंचवटे आणि खुणा या जन्मापासून हातावर दिसतात त्या पूर्वजन्मातील कर्मांच्या निदर्शक असून ग्रहांच्या प्रभावामुळे जन्माच्या वेळेपर्यंत झालेल्या परिणामाच्या द्योतक आहेत असे समजले जाते. सूर्य, चंद्र, इतर ग्रह, तारे आकाशात दूर अंतरावर असले तरी समुद्रातील पाण्याच्या भरती ओहोटीला कारणीभूत होतात आणि पृथ्वीच्या सर्व जलसंचयावर त्याचा परिणाम होतो, हे सर्व मान्य झालेले आहेच. हातावरील रेषा, उंचवटे, खुणा मनुष्याच्या सामान्य स्वभावाचे ज्ञान स्वरूप देतात. इतकेच नव्हे परंतु त्याचा जीवनक्रम कसा असेल, कसा होईल हेही हातावरून सांगता येते. प्रत्येक मनुष्याला स्वतःचे संरक्षण, स्वतःचे सुख त्याची प्राप्ती होण्याची उत्कंठा असते व त्याचे संरक्षण आणि सुख सोयी या व्यक्तीच्या प्रारब्धावर अवलंबून असतात असे मानले जाते. परंतु स्वतःचे प्रारब्ध हे स्वतः भूत, भविष्य, वर्तमान आणि भविष्य काळातील कर्तृत्वावर अवलंबून असते. मानवाच्या नशिबाचे नियंत्रण हे त्याच्या शरीराच्या नियमावर अवलंबून असते. मनुष्याने रचलेल्या एखाद्या कृत्रिम यंत्राप्रमाणे हे शरीर यंत्र नसून त्यापेक्षा ते भिन्न स्वरूपाचे आहे. त्या शरीर यंत्राचे कार्य कसे चालते आहे व त्याचे विविध भाग हे कार्यक्षम आहेत की नाही हे मनुष्याला पाहता येते. आता पहिल्यांदा हल्लीच्या परिस्थितीत ज्या अर्थी स्त्री व पुरुष यांना आयुष्यात समान हक्क धारण करण्याची मोकळी दिली जाते, त्या अर्थी स्त्री पुरुषांना आपल्या लग्नापूर्वी योग्य वधूवर निवडण्याची आवश्यकता आहे. वैवाहिक जीवन सुखी होण्याकरता व शारीरिक व मानसिक स्वास्थ्य वैवाहिक आयुष्यात मिळावे यासाठी आपण पसंत व योग्य जोडीदार निवडण्याची आवश्यकता आहे. सुखी वैवाहिक जीवनात शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक या क्षेत्रातील जीवनाचाही समावेश होतो व त्या जीवनातून पती पत्नींना एकमेकाचे सहकार्य लाभणे अत्यंत आवश्यक आहे. वरील तिन्ही क्षेत्रात जरूर ते सहकार्य लाभले तर जीवनाच्या सुख दुःख मिश्रित आयुष्यातून धीराने वाट काढणे व मृत्यूसारख्या संकटांना धैर्याने तोंड देणे सहज शक्य होईल असे मला वाटते. अशा तऱ्हेच्या शारीरिक व मानसिक सहकार्याचा योग आहे किंवा नाही हे वधूवरांच्या हस्तपरीक्षेवरून सहज समजणे शक्य होते. वधूवरांचे सहकार्य हे वैवाहिक जीवनात सुख मिळवण्याकरता आवश्यक घटक समजला पाहिजे. वैवाहिक जीवनातील सहकार्य उपलब्ध होईल किंवा नाही हे समजण्यासाठी हातावरील आयुष्य रेषा, मस्तक रेषा, अंतकरण रेषा, भाग्य रेषा, विवाह रेषा, रवी रेषा, गुरुपर्वत, शुक्र पर्वत, बुध पर्वत यासारख्या महत्वाच्या घटना मानल्या जातात व त्यांचा सरळपणा, कडकपणा, त्याच्यावरील शुभ व अशुभ चिन्ह हे सुद्धा लक्षात घेणे आवश्यक आहे. तसेच शरीराची त्वचा, त्याचा घट्ट पातळपणा, अंगठा, बोटे, शुक्रकंकण या क्वचित हातावर आढळणाऱ्या वर्तुळ रेषा विचार करणे आवश्यक आहे.
तसेच शुक्राचा उंचवटा, चंद्राचा उंचवटा यावरून प्रेम, सहानुभूती आणि कल्पनाशक्ती इत्यादींच्या गोष्टी लग्न संबंधात आवश्यक बघितल्या जातात, याचाही बोध होईल. गुरु उंचवट्यावर फुली असणे यावरून सुसंस्कृत घराण्यातील सदाचार संपन्न अशा वधूशी किंवा वराशी विवाह होईल हे निश्चित सांगता येते. भाग्यरेषेवरील बेटासारखा आकार हा वैवाहिक जीवनातील काही गुप्त गोष्टींचा उलगडा करू शकतो. भारतातल्या सांस्कृतिक जीवनास विवाह बंधनासाठी योग्य असलेल्या धार्मिक, आर्थिक व शारीरिक जीवनास विवाह बंधनाचा उपयोग होण्याच्या दृष्टीने योग्य वर्तन आवश्यक असले पाहिजे. परंतु वैवाहिक जीवनात मनुष्य प्राण्याची परंपरा योग्य रीतीने चालू ठेवण्याचे सामाजिक ध्येय त्याचे डोळ्यापुढे असले पाहिजे. म्हणून या ध्येयास अनुसरून जबाबदारीने व त्या ध्येयाच्या पूर्ण जाणीवेने वधूवरांनी संसारात पदार्पण करणे आवश्यक आहे. वैवाहिक जीवनाच्या सार्थकतेसाठी संततीचे उत्पादन ही आवश्यक गोष्ट आहे. म्हणून प्रजोत्पनाची क्षमता वधूवरांच्या हातावरून निश्चित समजते. आता पहिल्यांदा आयुष्य रेषेची मी बोलणार आहे. आयुष्य रेषा ही अंगठ्याच्या मुळापासून निघून वक्रगतीने मनगटावर स्थिर झालेली असते. आयुष्य रेषा ही जेव्हा स्पष्ट व बारीक व खोल असेल त्यावेळी ती सरळ व जास्त आरोग्य दर्शवणारी आहे असे समजले जाते. परंतु ही आयुष्य रेषा रुंद आणि उथळ असते त्यावेळी ती कमी प्रतीची अशी असते. रुंद असलेली आयुष्य रेषा जरी सामर्थ्य दाखवणारी असली तरी त्यामुळे त्या व्यक्तीची प्रतिकार शक्ती कमी असल्याचे दर्शवते. साखळीच्या आकाराची आयुष्य रेषा ही प्रकृतीत अस्वास्थ्य असल्याचे दर्शवते. शुक्राच्या उंचवट्याला मोठा गोलाकार वळसा देणारी आयुष्य रेषा शुक्राचा उंचावटा रुंद व दीर्घ असल्याचे दाखवते. शुक्राचा उंचवटा रुंद व मोठा असल्यास ती व्यक्ती त्या व्यक्तीमध्ये काम वासना जास्त असल्याचे दर्शविते. या उलट शुक्राचा उंचवटा अरुंद व बारीक असताना काम वासनेचे प्रमाण कमी आहे असे दर्शविते.
आयुष्य रेषा तळ हातावर गुरुच्या उंचवट्याकडे वर जास्त झुकून उगम पावत असेल तर त्या व्यक्तीला आपल्या काम वासनेवर नियंत्रण ठेवणे शक्य असते. परंतु आयुष्य रेषा ही गुरुच्या उंचवट्यापासून बरेच खालचे बाजूस अंगठ्याकडे उगम पावत असल्यास त्या व्यक्तीस स्वतःवर समय ठेवणे कठीण जाते. आयुष्य रेषेवर एखादे अशुभ चिन्ह असेल तर त्या कालखंडामध्ये त्या व्यक्तीच्या जीवनात आजारपण येणार किंवा प्रॉब्लेम येणार असे समजावे. तसेच शुभ चिन्ह असेल तर त्या कालखंडामध्ये त्याचा उत्कर्ष होणार असे समजावे. एखादी रेषा गुरु आयुष्य रेषेतून एखादी रेषा निघून गुरु उंचवट्याकडे किंवा गुरु पर्वताकडे जात असेल ती आयुष्य त्या व्यक्ती ती आयुष्यातील महत्वाकांक्षी रेषा समजावी, कारण ती रेषा गुरु पर्वताचे शुभ गुणधर्म घेऊन आयुष्य रेषेला मिळालेली असते. आयुष्य रेषेवर म्हणजे बोटाकडे वर जाणाऱ्या रेषा या प्रकृती त्या व्यक्तीचे प्रकृती स्वास्थ्य व उन्नतीकारक व संपत्ती देणारा रेषा दर्शवतात. या उलट आयुष्य रेषेच्या खालच्या बाजूस मनगटाकडे जाणाऱ्या आयुष्य रेषेतून बारीक बारीक फाटे फुटले असतील तर त्या रेषा दुःखदायक, आरोग्यास हानिकारक असे समजावे. आयुष्य रेषेच्या आरंभी उगमाजवळ जर यवचिन्ह असेल तर त्या व्यक्तीच्या जन्मापासून एखादी विकृती असू शकते. आयुष्य रेषेच्या आतल्या बाजूस शुक्र उंचवट्यावर आयुष्य रेषे समांतर अशी रेषा असल्यास तिला मंगळ रेषा असे म्हणतात. ती रेषा आयुष्य रेषे संकटापासून त्या व्यक्तीचे संरक्षण करण्याची शक्यता आहे, म्हणूनच त्या रेषेला संरक्षण रेषा असे सुद्धा म्हणतात. आयुष्य रेषेतील तुटकपणा ही त्या व्यक्तीच्या आयुष्यातील शारीरिक विघ्नांचा द्योतक आहे असे समजावे, परंतु मंगळ रेषा त्या विघ्नांचे निवारण करत असते असे समजावे. सैनिकाच्या हातावर अशी रेषा असल्यास कठीण प्रसंगात अचल राहून तो त्याचे संरक्षण करतो. तसेच त्या व्यक्तीच्या धन समृद्धीमध्ये बल देणारी मंगळाची रेषा आहे. आयुष्य रेषेच्या शेवटी त्या रेषेस एखाद फाटे फुटले असतील तर अशा व्यक्तीच्या आयुष्याच्या शेवटी द्रव्यहीन नुकसान होण्याचे संकेत दर्शवते. फाटे म्हणजे एक फाटा नाही, 1 2 3 4 असे फाटे झुपके असतात. आयुष्य रेषेतून छेदून फाटा निघून विवाह रेषेस मिळत असेल तर हे अतिशय वाईट लक्षण समजावे. शुक्र उंचवट्यावर निघाली रेषा आयुष्य रेषेचा छेद करून पुढे जात विवाह रेषेस आयुष्य मिळत असेल तर हे त्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी निर्माण करतात. विवाह करू इच्छिणाऱ्या वधूवरांनी विवाह झाल्यास आपले एकमेकाशी कसे पटेल त्यांचा आगाऊ विचार करणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने आयुष्य रेषेचे विचार करणे जरुरी आहे. यासाठी आयुष्य रेषा लांब, सलग व अखंड अशी असावी. वधूवरांच्या हातावरील शुक्राचा उंचावटा आकाराने मोठा व रुंद असावा. तसेच आयुष्य रेषा ही गुरुच्या उंचवट्यावरून उगम पावत असल्यास ते शुभचिन्ह समजावे. आयुष्य रेषेपासून फुटणाऱ्या रेषा यावर बोटाकडे व वरच्या उंचवटाकडे जात असल्याचे असेल, दिसत असेल तर हे भाग्योदयाचे लक्षण समजावे. आयुष्य रेषेच्या आतल्या बाजूस शुक्राच्या उंचवट्यावर आयुष्य रेषे समांतर अशी मंगळ रेषा असल्यास ते त्या व्यक्तीचे आयुष्य सुरक्षित करण्याचे लक्षण दर्शविते. आयुष्य रेषेच्या शेवटी टोकाला फाटे नसावे. शुक्र उंचवट्यावरून निघणाऱ्या रेषेमुळे आयुष्य रेषा ही छेदित नसावी. तसेच अशा रेषेमुळे अंतःकरण रेषे छेदन असू नये. असे आयुष्य रेषा, मस्तक रेषा, भाग्य रेषा, रवी रेषा, शुक्र कंकण, विवाह रेषा, शुक्र वलय, शुक्र पर्वत, गुरु पर्वत अशा विविध नोट्स काढलेल्या आहेत. सर्वात सध्या आयुष्य रेषेचे मी नोट्स तयार ठेवलेत, मस्तक रेषेचे नोट्स तयार ठेवलेत, भाग्य रेषेचे नोट्स तयार ठेवलेत. मग ते थोडे स्केचेस टाकलेत मी त्याच्यात.